नमस्कार, शिलाई गुरु या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी कट करणार आहे बत्तीस साईज one tucks blouse. हा ब्लाऊज डिझायनर आहे, त्यामुळे मी हा मागच्या हुकाचा तयार करणार आहे. याची कटिंग मी डायरेक्ट कपड्यावरती करणार आहे. हा वर्कवाला आहे, त्यामुळे मला मागच्या हुकाचा तयार करायचा आहे. याची कटिंग पाहू. अस्तर घेतलेला आहे मी डबल फोल्डमध्ये, एक सरळ लाईन मारून घेतली कपडा बरोबर करण्यासाठी. अस्तर हे डबल फोल्डमध्ये पाहिजे. बंद साईड माझ्या साईडने आहे. ब्लाऊजची उंची आहे तयार तेरा इंच, त्यामध्ये अधिक एक इंच मिळून चौदा इंच. शिलाई मार्जिनसाठी आपल्याला कुठल्याही ब्लाऊजच्या उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं असतं. घडी घेतलेली आहे आठ इंचची, अधिक दीड इंच साडेनऊ इंच. इथे मी गळा घेत आहे अडीच इंचाचा. इथे शोल्डर घेते तीन इंच, आर्महोल घेते सहा इंच. इथून मार्क करून घेतलं. आठ अधिक दीड साडेनऊ. कमर आहे सात इंच, अधिक त्यामध्ये मला शिलाई मार्जिन दीड इंचचं आणि टक्ससाठी अर्धा इंच मिळून दोन इंच मार्जिन ठेवले मी. दोन्ही मॅच करून घेतलं. आता मी इथे मागच्या गळ्याची उंची घेत आहे. उंची आहे दहा इंच. हा ब्लाऊज मागच्या हुकचा आहे, दहा इंच उंची. आणि खालच्या साईडने मी पावणे तीन इंचावरती एक मार्क केलं. गोल आकार देऊन घ्यायचा. गोल आकार देऊन घेतलेला आहे मी. इथून आर्म होलला दीड इंचावरती एक मार्क केलं. इथे माझा आर्म होल जेवढा आहे त्याच्या अर्ध म्हणजे सहाचा अर्ध तीन इंचावरती एक मार्क केलं. किंवा मग टेप फोल्ड करून घ्यायचा, जेवढं अर्ध्यावरती येईल तिथे मार्क करायचं. कसंही केलं तरी चालतं. आता आप मी हे तिन्ही पण मार्किंग मॅच करून घेतले. आता याची कटिंग करून घेते. मागचा भाग आपला कट करून झालेला आहे. आता मी मागचा भाग ठेवून समोरचा भाग कट करणार आहे. त्यासाठी मागचा भाग आहे तसा समोरच्या भागावरती ठेवायचा. फक्त समोरचा भाग कट करताना कपडा थोडा जास्त लागतो, म्हणून कपडा थोडा जास्त फोल्डमध्ये केलेला आहे. कपडा डबल फोल्ड आहे, बंद बाजू माझ्या साईडने आहे.
मागचा भाग अशा आपल्याला मी ठेवून घेत आहे इथे. बंद बाजूकडून दोन इंच एक्स्ट्रा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं. सगळीकडे दोन दोन इंचावरती मार्क करून घेतलं. एक सरळ लाईन ओढून घेतली आणि त्या लाईनवरती हा मागचा भाग जो आहे तो आहे तसा ठेवला आणि जसा आहे तशी मार्किंग करून घेते. ना कमी ना जास्त, जेवढं आहे तेवढंच मार्किंग करायचं आहे. सगळं मार्किंग करून झाल्यानंतर कप मागचा पार्ट बाजूला काढून ठेवला. आता आपण हा पार्ट वाढवायचा कुठे आणि कसा ते पाहू. हे बघा, आर्महोल जिथे आहे तिथे अगोदर मार्क करून घेऊ. आपलं आपल्या मागच्या भागावरून जसं आपण घेतलेलं आहे अगदी तसंच. आता ते मा आर्महोलच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला एक इंचावरती डॉट देऊन घ्यायचा आहे आणि तिथून आपल्याला गोलाकारमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, मी करून घेतलं आहे. आता आपण इथे पाऊण इंच म्हणजेच अर्धा आणि त्यातला अर्धा असं आपण इथून खाली वाढवून घेतलेलं आहे. ह्या साईडने पण तेवढंच वाढवायचं आहे. बघा, आता आपल्याला पावणे चार इंचावरती एक मार्क करायचा आहे. मी बघा पावणे चार इंचावरती एक मार्क केला. आता माझे tucks पॉईंट आहे दहा इंचाचा. दहा इंच अधिक वरती शोल्डरमध्ये शिलाई करण्यासाठी अर्धा इंच मार्जिन, साडेदहा इंचावरती मी एक मार्क केला. हा आणि हा पॉईंट मॅच करून घेतला. ह्या साईडने दीड इंच आणि ह्या साईडने दीड इंच, दोन्ही साईडने दीड दीड इंचावरती एक एक मार्क केला. tucks आप मला तीन इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे आपला पफ एकदम व्यवस्थित येतो. ह्या साईडने दीड इंच वाढवायचं आपल्याला, कारण इथे टक्समध्ये जाणार आहे. आणि ह्या साईडने पण दीड इंच वाढवायचे. दोन्ही साईडने दीड दीड इंच वाढवून घेतलेला आहे. इथे मी एक इंच वाढवलेला आहे, एक इंच वाढवून घेतलेला आहे. आता सगळे पॉईंट आपण मॅच करून घेते. पॉईंट सगळे मॅच करून घेतले.
समोरचा गळा सात इंचाचा आहे. मी समोरच्या गळ्यासाठी सात इंचावरती एक मार्क करून घेतला. रुंदी शोल्डरकडे आणि खालच्या साईडने दोन्ही अडीच अडीचच आहे, त्यामुळे अडीच इंचच ठेवले. आता हा ब्लाऊज मागच्या हुकाचा आहे, तर मी फक्त गळ्याला आकार देऊन घेणार आहे. जसा आपल्या मेन फॅब्रिकचा आकार आहे तसाच अगदी आकार देऊन घ्यायचा आहे. टकसाठी आपल्याला प्रिन्स कटसारखा थोडासा आकार घेऊन देऊन घ्यायचा आहे. गळ्याकडच्या साईडने प्रिन्स कटसारखा थोडासा आकार द्यायचा आहे. ज्या साईडने आपण गळा मार्क केलेला आहे त्या साईडने आपण थोडासा प्रिन्स कटसारखा आकार देतोय. असा आकार दिल्यामुळे आपला पफ एकदम छान येतो. गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे मी. इथे आपल्याला पाऊण इंच म्हणजे अर्धा आणि परत अर्ध्यातला अर्धा असा घ्यायचा आहे. हे पॉईंट आपण मॅच करून घेतोय. पॉईंट सगळे मॅच करून घ्यायचे आहेत. मॅच करून घेतलेला आहे. अथवा गळ्यापासून ते कमरेकडच्या भागाकडे आपल्याला गळ्याचा आणि कमरेचा भाग दोन्ही मॅच करून घ्यायचा आहे. हा गळा आता टक्स कट करताना आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडून मग कट करायचा आहे. हे बघा, अर्धा इंच मार्जिन सोडलेला आहे आणि मग कट करायचं आहे. बघा, आपली आता कटिंग झालेली आहे. हा one tucks blouse मागच्या हुकचा आहे. हा गळा मेन फॅब्रिकवर जसा आहे तसा मी मार्क करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. इथून मी शिलाई मारणार आहे, म्हणजे दोन्ही कप दोन्ही आपल्या अस्तरचे जे भाग आहे तो समोरासमोर येईल आणि मगच मेन फॅब्रिकवरती शिवायला घ्यायचा आहे. तर हा ब्लाऊज बसायला एकदम परफेक्ट बसतो. आता आपण मी बाही कट करून घेते. त्यासाठी मी चार फोल्डमध्ये कपडा ठेवून घेतलेला आहे अस्तरचा. बंद बाजूकडून उंची मोजायची आहे. उंची आहे माझी चार इंच, अधिक अर्धा इंच मी मार्जिन घेतलेला आहे. साडेचार इंचची इंचावरती मी दोन्ही साईडने मार्क करून घेते.
मुंडा आपला आर्महोल आहे सहा इंच, त्यामध्ये अधिक तीन इंच करायचं असतं बाही घेण्यासाठी, म्हणजे बाही परफेक्ट बसते. एक चौकोन आपला तयार झालेला आहे. रुंदी आहे नऊ इंच आणि उंची आहे साडेचार इंच. ओपन भागाकडून कॅप हाईट देऊन घ्यायची अडीच इंचावरती, बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. जिथे कॅप हाईट दिलेली आहे तिथून आपल्याला मार्जिन घ्यायची आहे दीड इंचावरती एक इंच एक डॉट आणि पॉईंट मॅच करून घ्यायचे. दंड घेरा आहे बघा पाच इंचाचा, मी पाच इंचावरती एक मार्क करून घेते. अधिक त्यामध्ये शिलाई मार्जिन ठेवत आहे दीड इंच आणि दोन्ही पॉईंट मॅच करून घेते. हे बघा, ही बाही एकदम मार्किंगसाठी सोपी आहे आणि शिवल्यानंतर फिटिंग पण परफेक्ट बसते. तर आता आपली कटिंग झालेली आहे. हे बघा, one tucks blouse मागच्या हुकाचा आपला कटिंग करून रेडी आहे. आता आपण ह्याचा शिवायचा कसा हे पण पाहणार आहोत.